महाराष्ट्रात महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसैनिकांची आहे. अंबरनाथमधील माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांनी देखील महिला कार्यकर्त्यांसोबत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे. अंबरनाथमधील शिवसेना कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करून यावेळी शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे. मागील कार्यकाळात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळत राज्यात विकासाला गती आणली. हीच गती कायम राहावी यासाठी एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे अशी शिवसैनिकांची इच्छा आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, सुवर्णा साळुंखे यांच्यासह शिवसेनेच्या शहर पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Ambernath.